एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे धाराशिव जिल्ह्यातला की ओढ्यात दोघ जण वाहून जातात, वाहन जाते, तर त्यावेळेस त्यांना असं म्हणलं जातं की अरे यांना वाचवू नका, म्हणजे सोडून द्या. काय रे? काय वाक्य काय रे, हे वंजाऱ्याचे आहेत असं काहीतरी शब्द आहे.
काहीतरी म्हणून कसं जमायचं, पक्क माहीत पाहिजे.
ते ऐकून दाखव ना.
काहीतरीवर कसं उत्तर देता येईल मला प्रश्नाचं काय ते.
ऐकून दाखव ना, ऐकून दाखव ना.
त्याच्यामध्ये असं आहे की एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे सध्या आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं जात आहे की दोन मोटरसायकलवाले पुरात वाहून जात आहेत आणि त्याच्यावरती गोपीनाथ मुंडेंचा फोटो आहे आणि त्यामुळे बाकीचे जे आहेत ते मरुद्या वंजाऱ्याचे आहेत असं म्हटलं गेलं.
नाही नाही, ते काही एकाचं दोन जोडलं असेल. इतके भावनाशून्य लोक नाही आहेत, इतके माणुसकी सोडलेले लोक नाही आहेत. त्यांच्याच कुणीतरी जोडलं असेल ते वातावरण दूषित होण्यासाठी, कारण त्यांना तो नाद आहे. जसं की त्यांनी आत्ता त्यांच्याच दसऱ्यासुद्धा दूषित केलं, ते त्यांना सवय आहेत, त्यामुळे ते त्यांचंच कुणी असेल दुसऱ्यावर ढकलीत येईल ते. त्यामुळे त्याच्यावर काय उत्तरं द्यायची गरज नाही आपल्याला आणि त्या विषयाला महत्त्व द्यायची पण काही गरज नाही.
नाही, पण हे असं असेल तर maharashtra कुठल्या लेवलला गेलाय हा एक प्रश्न उपस्थित होतो.
अहो बनाव करू शकते तर त्यांना कळायला पाहिजे ना कोणत्या लेवलला घेऊन चाललेत. निजामाच्या अवलादी म्हणायला लावायचं लोकांना, हां, इकडच्या जिल्ह्यातले बीड जिल्ह्यात बोलवायचे, ते जमतं का? हां, निजामाची अवलादी येते म्हणले का नाही स्टेटमेंट? नाही नाही, हे दुसरा विषय गुलामगिरीचा. दुसऱ्या जिल्ह्यातले आणतेत, मिशा नाही फिशा नाही काही नाही काही नाही, वेगळेच दिसते ते असली. ते म्हणतात निजामाच्या अवलादी आहेत मराठ्याला. दुसरं म्हणणार तुम्ही गुलामीचं गॅजेट घ्या, म्हणजे गुलाम समजता दुसऱ्याला. तुमची काय भाषा आहे? दुसऱ्या जिल्ह्यातला धरून आणायचा आणि इकडं त्या परळीच्या टोळीनं मिरवायचा. तुम्हाला तुमचं कळाना सुद्धा, ज्या मराठ्याने तुम्हाला किती सांभाळलं, किती उंची वाढवली, त्यांच्या विरोधात असले घाण स्टेटमेंट करायचे. यांनीच वाढवलं हे. हे जातीवाद यांनीच वाढवला, सुरुवात यांनी केली. आपण आधी बोललेलो नाही, एक शब्द आपण त्यांना आधी बोललेलो नाही, एक शब्द ते बोलल्यावर मात्र मी सोडू शकत नाही. जातवाने भाऊ, माझ्या जातीला हिनवत असेल ना कुणी, मी नाही सहन करू शकत. आणि जे तुमचा प्रश्न आहे ना त्याबद्दल तर मराठ्याकडून किंवा बहुजनाकडून हिंदूकडून असं होऊच शकत नाही. हे त्यांचे त्यांचेच गैरसमज पसरायसाठी करू शकतात, कारण ते खुनं करून केला नाही म्हणतात राव.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.